Hello friends, Aasnaas Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आजची आपली recipe आहे मास्टर ग्रेव्हीपासून बनवलेली अंडा करी. पॅनमध्ये आपण दोन टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं, त्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा लसूण पेस्ट, अर्धा चमचा आल्याची पेस्ट आणि दोन बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या. दोन मिनटं हे आपण तेलावर थोडं परतून घ्यायचं, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जाईल. मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदे आपले छान तेलावर परतून झाले आहेत. आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो. ज्या वेळेला आपण फोडणीसाठी तेल घेतो, तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपले टोमॅटोही छान परतून झाले आहे. यामध्ये आपण आता अर्धा टेबलस्पून गरम मसाला, हळद आणि ग्रेव्हीच्या हिशोबाने थोडं मीठ घालणार आहोत. उरलेलं मीठ आपण नंतर टाकणार आहोत. मसाले, मीठ, हळद घालून आपलं हे मिश्रण पुन्हा एकदा परतून झालं आहे अर्ध्या मिनिटासाठी. आता यामध्ये आपण टाकतोय आपली मास्टर ग्रेव्ही तयार केलेली. मास्टर ग्रेव्हीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. चार चम चार ते पाच चम्मच मास्टर ग्रेव्ही आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. तुम्ही ग्रेव्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मास्टर ग्रेव्ही घालून आपण मिश्रण पुन्हा थोडं एक मिनिटासाठी परतून घेऊया. मास्टर ग्रेव्ही आपली छान तेलात परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत आवश्यकतेनुसार गरम पाणी. गरम नेहमी भाजीमध्ये, कुठल्या भाजीमध्ये घालताना गरम पाणी घातलं ना की भाजीची चव आणखी उठून येते, म्हणजे मसाल्यांचा टेस्ट छानपैकी गरम पाण्यामुळे सगळ्या मसाल्यांचा टेस्ट एकजीव होऊन भाजीत छान उतरतो. गरम पाणी टाकल्यानंतर आपण दोन मिनटं मंद आचेवर ग्रेव्ही शिजत ठेवली. त्यामध्ये आपण आता टाकतोय बॉईल केलेली अंडी. सहा अंडी बॉईल केलेले, त्याचे दोन दोन एका अंड्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही अख्खा अंडे टाकू शकता.
आता आपले अंडी टाकून झालेले आहेत. आपल्याला मंद आचेवर तीन ते चार मिनिटासाठी ग्रेव्ही शिजत ठेवायची आहे. एक चार मिनटं आपली झालेली आहेत. आता आपण थोडं मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार. मगाशी आपण मीठ घातलेलं ना, त्यामुळे आता आपल्या चवीनुसार आपण मीठ ॲड करणार आहोत. आणि ग्रेव्हीमध्ये पाणी घालताना तुम्ही तुमच्या हिशोबाने कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. पातळ घट्ट तुम्हाला हवं त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. अर्धा चमचा कसुरी मेथी. आता आपली स्टर ग्रेव्ही अंडा करी रेडी आहे. आपण आता त्यामध्ये घालतोय थोडी कोथिंबीर. फ्रेंड्स, आपल्याला Aasnaas Kitchenच्या रेसिपीज मनापासून आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवर्जून आपल्या Aasnaas Kitchenला भेट देत चला.